नमस्कार. कधीकधी असं होतं ना की काही शब्द आपण बोलतो, पण त्याचा अर्थ अर्थापेक्षा जास्त त्यामागची भावना महत्वाची असते. आज आपण मराठीतल्या अशाच काही चिमुकल्या पण एकदम शक्तिशाली शब्दांबद्दल बोलणार आहोत.
आता हे वाक्य बघा. अरे रे, धोनी आऊट झाला. बाप रे, हे वाक्य ऐकल्यावरच पोटात गोळा येतो, हो की नाही? आपल्यापैकी कितीतरी जणांसाठी ही अगदी ओळखीची भावना आहे. आता यातलं धोनी आऊट झाला हे तर माहिती आहे, पण ती जी निराशा आहे, जी खंत आहे, ती सगळीच्या सगळी त्या एका शब्दात आहे. अरे रे.
मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की फक्त एक शब्द एवढी मोठी, एवढी तीव्र भावना कशी काय दाखवू शकतो? चला तर मग आजच्या या भागात आपण हेच कोडं उलगडणार आहोत. तर ह्या शब्दांच्या अगदी मुळाशी जाऊया आपण. मराठी व्याकरणात यांना एक भारी नाव आहे, ते म्हणजे kevalprayogi अव्यय. आता नावावरूनच बघा, kevalprayogi म्हणजे यांचा उपयोग फक्त आणि फक्त काहीतरी व्यक्त करण्यासाठी, खास करून भावना व्यक्त करण्यासाठी होतो.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर, जे शब्द आपल्या मनातून अचानक उत्स्फूर्तपणे बाहेर पडतात, म्हणजे काहीतरी बघितल्यावर किंवा ऐकल्यावर जी पहिली रिॲक्शन येते ना, ते शब्द म्हणजे kevalprayogi अव्यय. हे शब्द डोक्यातून नाही तर थेट काळजातून येतात असं म्हटलं तरी चालेल. आता यांची काही खास वैशिष्ट्ये आहेत, ती समजून घेऊ. पहिलं म्हणजे हे शब्द एकदम तीव्र भावना दाखवतात. दुसरं, ते बहुतेक करून वाक्याच्या सुरुवातीलाच येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यांचा वाक्याच्या व्याकरणाशी काहीही संबंध नसतो. म्हणजे बघा, तो शब्द जरी वाक्यातून काढून टाकला तरी वाक्याचा मूळ अर्थ बदलत नाही. पण हो, त्या वाक्यातली जी जान आहे, ती भावना आहे, ती निघून जाते.
आणि हो, हे जे काही नियम आणि उदाहरणं आपण बघतोय ना, ते याच मूळ स्रोतामधून घेतलेले आहेत. यात या शब्दांची एकदम स्पष्ट व्याख्या आणि खूप सारी उदाहरणं दिली आहेत, त्यामुळे आपल्याला हे समजून घ्यायला खूप मदत होते. बरं मग, आता तयार आहात? चला तर मग पुढच्या काही स्लाइड्समध्ये आपण बघूया की या शब्दांमध्ये भावनांची किती मोठी रेंज आहे. म्हणजे कौतुकापासून ते थेट तिरस्कारापर्यंत सगळं काही या छोट्या शब्दांमध्ये सामावलेलं आहे.
हे बघा, इथे दोन टोकं आहेत. एका बाजूला आहे शाब्बास, कोणी काही चांगलं काम केलं की तोंडून आपोआप निघतं. हे झालं कौतुक. आणि त्याच्या अगदी विरुद्ध बाजूला आहे शी, काहीतरी घाणेरडं पाहिलं की जी भावना येते ती. म्हणजे बघा, एकाच प्रकारच्या शब्दांमध्ये किती जमीन आसमानाचा फरक आहे.
आता आश्चर्य किंवा धक्का बसण्याचे दोन प्रकार बघू. एक आहे अबब, म्हणजे काहीतरी भव्य मोठं बघितल्यावर जे आश्चर्य वाटतं, अबब केवढा मोठा साप. आणि दुसरा आहे बापरे. यात फक्त आश्चर्य नाहीये तर थोडी भीती, थोडी काळजी पण मिक्स झालेली असते. बापरे, तो कसा पडला. फरक आहे नाही का? असंच अजून एक उदाहरण बघू. वाह, मनाला काहीतरी खूप आवडलं की तोंडून निघतं, वाह, काय छान जेवण बनवलंय. ही झाली प्रशंसा. आणि याच्या उलट आहे छे, म्हणजे नकार किंवा विरोध. छे, असं काही होणार नाही. बघा किती छोटे शब्द आहेत, पण आपली भावना एकदम स्पष्ट करतात. चला, आता आपण इतकी सगळी उदाहरणं बघितली, यानंतर आता आपण या शब्दांबद्दलचा सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा नियम समजून घेणार आहोत. आणि तो नियम हा आहे, हे शब्द वाक्याशी मनाने जोडलेले असतात, पण नियमाने नाही. म्हणजे ते वाक्याशी भावनिकरित्या कनेक्टेड असतात, पण व्याकरणाच्या दृष्टीने पूर्णपणे वेगळे, स्वतंत्र असतात. हाच यांचा सगळ्यात मोठा गुण आहे. ठीक आहे, हे सगळं तर कळलं, पण आता प्रश्न हा येतो की हे सगळं समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? म्हणजे मराठी बोलताना किंवा शिकताना याचा काय उपयोग?
याचं उत्तर खूप सोपं आहे. जर आपल्याला मराठी संभाषण फक्त ऐकायचं नाही, तर ते समजून घ्यायचं असेल, तर ह्या शब्दांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण कधीकधी वाक्याचा जो वरवरचा अर्थ असतो, त्यापेक्षा बोलणाऱ्याच्या मनातली खरी भावना हेच शब्द सांगतात. तर मग आता आजपासून जेव्हा पण कोणाशी बोलाल किंवा काही ऐकाल, तेव्हा या शब्दांकडे मुद्दाम लक्ष देऊन बघा. कोणता भाव व्यक्त करणारा शब्द कानावर पडतोय हे ओळखण्याचा प्रयत्न करा. कारण शेवटी भाषा म्हणजे फक्त शब्द नसतात, नाही का? भाषा म्हणजे भावना असते.